Good morning. छान छान सकाळी उठून सगळी तयारी केली आहे, आवरलेलं आहे, नाश्ता झालेला आहे आमचा. आणि तुम्हाला माहितीच आहे, गणपतीसाठी मी आले इथे माझ्या घरी, कोकणातल्या माहेरी. कणकवलीपासून पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर असलेलं आमचं हे घर असरोंडीत आहे. आणि इथे छान अंगणात मी तुमच्याशी गप्पा मारते. आणि आज किचनमध्ये काय शिजतंय ते आपण बघायचं आहे. किचनमध्ये आता माझी काकू आणि अलका काकू आणि माझी मम्मा दोघे जण काहीतरी बनवत आहेत. तर आपण आता जाऊन बघूया किचनमध्ये काय शिजतंय. आपला गणपती बाप्पा, पुन्हा एकदा दर्शन घ्या सगळे बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया.
हा नाही टाकू टाका.
इथे तुम्हाला मालवणीमध्ये गप्पा मारल्याचा आवाज येईल. हॅलो मम्मा, काय बनवते?
हाय बाळा, वरण बनवते, गोड वरण.
वा वा वा, हे आमचं सगळ्यांचंच फेवरेट गोड वरण.
गोड वरण.
बाळक पण खातात, आम्ही पण अजूनही खातो. ही आमची चूल. आणि हे काय शिजतंय
घारग्याची तयारी करते.
काकू? रेसिपी सांगा घारग्याची.
भोपळा अगोदर बारीक करून घ्यायचा आणि तो शिजवायचा आणि त्याच्यात नंतर हळद, मीठ, वेलची सगळं घालायचं आणि तो चांगला गूळ हे सगळं एकजीव करून त्याच्यात मग गव्हाचं पीठ घालायचं आणि घट्ट मळायचं.
हा हा हा, अच्छा,
नंतर मग छोटे छोटे गोळे करून ते प्रेस करून तेलात तळायचे. झाले घाडगे.
येस, हो.
असंच करणार आहे मम्मा.
आता हे घारग्यासाठी बनवलेला पहिला मेन भोपळ्याचा किस आणि गुळाचा एक तयार आहे. त्याच्यामध्ये आम्ही गव्हाचं पीठ घालतो.
आपण पुन्हा एकदा रिपीट करूया. भोपळे शिजवून घेतले.
भोपळा आणि का गूळ शिजवून घेतला, त्याच्यामध्ये वेलची पूड, हळद, चवीला मीठ घालून ते सगळं शिजवून घेतलं, एकजीव केलं आणि आता त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून आम्ही छानसा गोळा करते आणि मग त्याचे छोटे छोटे घारगे करून तळायचे.
हा, वाव,
भोपळ्याचे घारगे.
भोपळ्याचे घारगे आमचे तयार होतील, मग आम्ही तुम्हाला दाखवतो.
तयार. करेक्ट. चालू द्या तयारी.
चालू दे आमचे. कसं वाटलं तुम्हाला आमचं कोकणचं घर?
<laughs>
खूप गोड आहे, गोड माणसं आहेत, आमचा गणपती आहे, खूप मजा येते.
काय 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 काहीतरी शिजला कसला तरी आवाज येला. नाही, हे कुकर वरण उकळलं उकळलं.
वरण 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 वरण.
हो, बंद करते गॅस.
हो,
वा वा वा. बाय the way, आमच्याकडे असे झरोके आहेत, इथून लाईट येतोच.
कौलारू घर आहे.
आता हा लाईट लावलाय, पण पूर्वी जेव्हा मी यायचे तेव्हा यातून छान सूर्यप्रकाश यायचा.
आता पण येतो.
आता पण येतो सगळं.
हो ना, आता अंधार गेला तरी पण येऊ शकतो ना.
येतो येतो येतो.
आणि तुला बाप्पा पण दिसतो छान.
आमचं कौलारू घर आहे सुंदर सुंदर जुन्या टाईपचं, अजूनही सगळं सांभाळलंय आमच्या धीरभाऊजींनी.
खरंच गणू काका आणि काकूंनी खूप छान सगळं सांभाळलंय.
खूप छान, खूप छान सगळं अजूनही सगळं सांभाळतायत, करतायत.
करतायत करतायत कर
सगळ्यांनी यावं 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 हे त्यांचं असतं आणि ते स्टे करावा.
<laughs>
खूप मजा येते,
ते खूप आपुलकीने सगळ्यांना बोलवतात आणि त्यांची इच्छा असते की सगळ्यांनी मिळून मिसळून.
सगळ्यांनी एकत्र यावं या निमित्ताने तरी.
खरं खरं. गणू काका आणि काकूंची खासियत म्हणजे फार वेलकमिंग येते. ही माझी काकू.
हाय.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी केलेली आहे माझ्या काका काकूंनी, म्हणजे सगळ्याच भावंडांनी मिळून त्यात ऑफकोर्स पाठिंबा दिला आणि कोऑपरेट केलं, पण मेन मेहनत काकांची आहे त्याच्या मागे की हे घर ना असं सेमी मॉडर्न केलेलं आहे. जुनी पण आहे बाबुली नाही तर नव्या सुखसोयी पण आहेत, म्हणजे टॉयलेट बाथरूम परत एकदा त्यांनी नीट करून घेतले, म्हणजे इथे कोणाला काही त्याच्यामुळे त्रास नको व्हायला.
माऊ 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 माऊ
हाय, काय म्हणताय माहितीये का आपल्याकडे?
इकडे vlog करते, हिच्या मुलांना मी सांभाळते.
तर मी सांगत होते की सेमी मॉडर्न स्टाईलचं आता हे घर केलेलं आहे. म्हणजे हे कौलारू आहेच, ते दिसते तुम्हाला ना, छान कौलारू आहे हे, असं झरोके आहे.
काय ना शंभर ग्राम मध्ये किती वजन असेल त्याचं?
झरोकेंना काय म्हणतात ग मराठीत? याला काय म्हणतात मम्मा?
झरोके नाही असं काय गं? नाही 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 आठवत नाही.
गुड आहे. झरोक्यांना काय म्हणतात मराठीत?
अलका अलका झरोक्याने काय म्हणतात?
हा हे
काय म्हणतात ग?
नाही नाही काय होते
गुड क्वेश्चन.
धुराडे धुराडे
हा,
हा हा ते धुराड लावलंय, ते धुराड.
धुराडे
धुराडे. आणि तिथून
आणि परत त्या काचेचं भिंग म्हणतात त्याला, काचेचं भिंग लावतात.
बरं, तर त्यातून हा प्रकाश येतोच, कौलारू आहेच, पण त्याचबरोबर ते टाईल्स करून घेतलेले आहेत मेंटेन राहण्यासाठी.
करायला लुक तोच आहे फक्त आमच्या घराचा जो जुना आहे तोच आहे, फक्त त्यांनी त्याला थोडंसं मॉडर्न करून घेतलं, म्हणजे गॅस वगैरे. पहिले शेगडी असायची, शेगडीवर कामं करायचं.
काय रे, मी दिला तर लाडू खात नाही शाण्या, काय खातोयस तू?
कसं असतं मुलांचं सगळ्यांबरोबर.
हम्म,
येलो.
याला कोण आलंय बाहेर?
येलो.
बाहेर कोण आलंय?
माझी मुली.
लाडू कोणी दिला? तुला लाडू कोणी दिला? कुठल्या काकाने?
त्याने.
मुंबईला सतत मला चिकटून बसलेला, माझ्या पाठीवर लटकलेला, मला सतत मम्मा मम्मा करणारा मुलगा आता इथे गावी येऊन सगळ्यांमध्ये असा मिक्सअप झाला आहे. तो तो तसा मिक्सअप होतोच सगळ्यांमध्ये, सगळ्यांशी अगदी छान प्रकारे वागतो. पण इथे दोन दिवस झालेत मला इथे गावी येऊन, तो किती कमी भेटलाय मला. आणि भेटायचं तर सोडा, उलट मी हाक मारली की लांब पळतो. मी त्याला पकडायला गेले की त्याला असं वाटतं की काहीतरी ही सांगणार, नाहीतर शिकवणार, शिस्त लावणार. त्यापेक्षा तो इकडे तिकडे पळत असतो, या रूममधून त्या रूममध्ये. तुम्ही आता घर बघायलाच आमचं कसं इकडून तिकडून कुठूनही बाहेर येऊ शकतो. He so happy being here की मला खरंच विचार करायची वेळ आली आहे की आपण मॉडर्न पेरेंटिंग म्हणतो, but it really takes a village to raise a child. जर इतकी माणसं घरात असतील तर मुलांचं बिहेवियर, त्यांचे पर्सनॅलिटीज इतक्या वेगळ्या होऊ शकतात and it really makes a difference. आता तुम्ही बघितलात, न खाणारी गोष्ट तो खातोय, सगळ्यांसोबत बसून जेवतोय. सो आपण सांगून ती मुलं एखादी गोष्ट करण्यापेक्षा इतरांना बघून ती खूप शिकतात. This is learning lesson for me. आपण मगाशी जे पीठ बनवलं होतं, काय काय टाकलं होतं त्यात, भोपळ्याचं सगळं मिक्सचर आले आणि हो, आणि मिक्सचरमध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून ते रेडी करून ठेवलं होतं. आणि इकडे अशा प्रकारे हे पीठ तयार आहे.
हे आता आम्ही असं ठेवणार. हे आमचं स्पेशल भांडं आहे वडे बनवण्यासाठी.
काकू बस, तुम्ही तळते, दाखवते मी किती काम करते ना.
नको कशाला, नको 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 नको. जातो बसा जवळ.
अशा प्रकारे
हात गरम गरम गरम
गरमागरम
गरम गरम.
वडे तयार आहेत. इतकं सोपी आहे डिश ही, इतकी भारी.
मग
गोड असतात ना हे?
हो,
गोडवाले वडे
हो, गोड घातला ना, गोड.
छान गोडवाले गोड गूळ आणि भोपळा, त्याच्यामध्ये गोड असतं.
ते कसे फुगले काकूने, कसे फुगवले.
जाऊ पुढे.
हां जा. अशा प्रकारे हे गरमागरम घारगे तयार. तुम्ही पण घरी नक्की बनवा,
आणि आम्हाला सांगा
आम्हाला सांगा कसे झाले ते.
कसे झाले ते. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
ओ my God.
Surprise करा आणि काय करू आणि
लाईक करा, सरप्राईज नाही,
आणि शेअर करा.
सबस्क्राईब
शेअर करा, सरप्राईज नाही.
हे हे जे हे जे एक्स्ट्रा टिप्पणी आहे त्याच्या मागे हा भाऊ आहे जो आम्हाला यूट्यूबसाठी सतत इन्स्पायर करतो आणि सांगतो काय काय करायचं.
सबस्क्राईब सर्वांनी केलेलंच आहे.
तू काय बोलत होता जर त्या या सगळ्या व्हिडिओजला होम टूरला
होम टूरला होम टूरला जर फिफ्टी के व्ह्यूज आले तर तू प्रत्येक आठवड्यातनं एकतरी व्लॉग अपलोड करणार चॅनल.
व्लॉग करणार आहे. चला, माझी खूपच इच्छा आहे आणि मी नक्की प्रयत्न करणार. Thank you bro. So Khushboo Tawde K साथ cinematographer Bablu Tawde, we all are saying bye.
Bye hi.
Bye.
Ganpati Bappa.
हो रे.
Morya.